ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. शुक्लां ब्रह्मविचारसार परमां माध्यां जगद्व्यापि विना पुस्तकधारिणीं वयदां जाठ्यान्धकारापहां हस्ते स्फटिकमालिकां विद्यतिं पद्मासने वन्दे तां परमेश्वरीं भगवती बुद्धिप्रदां. ओम नमः पार्वतीपते हर हर गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त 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 लक्ष्मीरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज सर्वाईश्वर भगवान संकटमोचन हनुमान की जय. महामृत्युंजय भगवान गौरी शंकर भगवान शिवस्वरूप सद्गुरु जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेने भगवान श्री महेशगिरीजी महाराज, श्री राघवगिरीजी महाराज यांना ओम नमो नारायण आहे. भजनी मंडळामध्ये ईश्वर महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सर्व हरिभक्त परायण मंडळीला नमस्कार ठेवा मानले जातो. सहसा याच्यावर कोणी जास्त निरूपण करत नाही, पण आपलं महाराष्ट्राचं वैभव आहे महाराज. महाराष्ट्राचे शांतिब्रह्म श्री एकनाथ महाराजांनी जसं ज्ञानेश्वर माऊलींनी श्रीमद भगवद्गीता मराठीमध्ये लिहिली, तशाच प्रकारे लिटर पाणी मैल एवढं आहे. हजारो लोक त्याच्यामध्ये कावडी आणून टाकतात, कोणी तांब्यानं टाकतं, कोणी कळशीनं टाकतं, तरी तो रांजण भरत नाही. आता आतापर्यंत आता माझ्या आता मग पाण्यात नाही, पण अजूनही लोक सांगतात की ज्या नेऊन घाली अधपाता रसना मूळ न कळे, रसना जिताचे बा धावणे आणि मोक्ष सायुजता पडे ठाणे, अशा प्रकारचे वर्णन या ठिकाणी आहे. काय खावं काय खाऊ नये जेणेकरून इंद्रिय वर्ग खवळेल. बरं, खाल्लं नाही तर देह चालणार नाही, खाल्लं तर इंद्रिय वर्ग खवळतात, मग काय खावं याचा विचार करताना माऊली सांगतायत की अति गोड, अति कडू, अति आंबट, अति तिखट अतिमसालेयुक्त रसभरीत अन्न हे <clears throat> राजस आहे. काही काही लोकांना खूप गोड आवडतं. श्रीमद भगवद्गीतेचा सतरावा अध्याय, श्रद्धात्रयोगो नाम. आणि या अध्यायामध्ये भगवान सांगतायत की अति गोड नको, अति आंबट नको, अति तिखट नको. काही काही लोकांना खूप तिखट आवडतं. अति तिखट जर खाल्लं तर शरीरामध्ये पित्त खवळतं आणि पित्त खवळलं म्हणजे मग राग येतो. अति गोड खाल्ल्यानंतर कफ खवळतो, मग रोग होतो. अति गोड कपाला कारण आहे, अति तिखट पित्ताला कारण आहे. अति वाताळयुक्त पदार्थ खाल्ले तर वातानं शरीरामध्ये मुडदूस नावाचा रोग होतो, जेणेकरून शरीर क्षीण होतं. आणि म्हणून द्या हो, काही लोकांना अति तिखट आवडतं, काही लोकांना खूप गोड आवडतं. गोड जर खाल्लं तर त्याला तर थोडं खोटं बोलण्याची सवय लागते. म्हणून बाबाजी सांगायचे की गोड खाऊ नये जास्त, प्रमाणात ठीक आहे. पण काही काही लोक एवढं गोड खातात तर मग डॉक्टर सांगतात तुम्ही आता गोड चालणारच नाही, कारण वर्षभराची गोड तुम्ही अगोदरच खाऊन टाकलं, जीवनभरचं गोड अगोदरच खाऊन टाकलं. आणि म्हणून अति गोड नको, अति तिखट नको, अति <coughs> आंबट पण नको. युक्त आहार विहारस्य युक्त रष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नाबोधस्य योगो भवती दुःखा. सहाव्या अध्यायामध्ये भगवान सांगतो की प्रमाणात खाल्ले पाहिजे. लग्न होतात, सत्तर ऐंशी लग्न होतात आणि दहा दहा पंधरा पंधरा प्रकारचे पदार्थ करतात. कर्मचारी वा घेऊन जा खा. तर सांगू नये तिच्या पोटामध्ये दोन अडीच किलोचा गोळा तयार झाला मांसाचा. महाराज इडली डोसा नामुक अन तमुक, मला त्याचं नाव सुद्धा माहीत नाही. चव तर जाऊ द्या, चवाचं समज की चायना डिश अमुक अन फलान बिस्तान. म्हणून द्या हो, हे राजस आहार आहे. यानं बुद्धी मंद होते. शरीरातला जो पचन संस्था आहे, अशी पचन म्हणजे चरबीयुक्त दूध ती आपल्याला देते. किती चांगली सिस्टीम आहे. असं काही यंत्र आहे का? इकडं ओला चारा, वाळलेला चारा टाकून द्यायचा, बटन दाबलं का दूध तयार होतं का? नाही होत. इकडं वरण भात भाजी पोळी टाकून द्यायची, गुलाबजामुन टाकून द्यायची. अशी न भोगावे न त्यागावे, मध्यभागी विभागावे, आत्मसाधने लावावे.